नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुलांना आज काहीतरी गोड खायचं होतं आणि गावाकडून सासूबाई आलेल्या होत्या. मग सासूबाईंच्या हाताची गव्हाच्या पिठाची बर्फी मुलांना खायची होती. खूपच छान पद्धतीने बनवतात, मला पण बनवता येते, परंतु मुलांना मायच्याच हाताची बर्फी खायची होती. त्यामुळे मायने मग त्यांच्यासाठी गव्हाच्या पिठाची एकदम कमी साहित्यामध्ये बर्फी बनवली आणि मला पण बोलल्या, चाल तुले बी शिकाडस. याचा अर्थ तुला पण शिकवते असा होतो खानदेशी भाषेतला शब्द आहे. चला मग आपण बर्फी बनवूया. साहित्य बघा, दीड किलो साखर, अडीचशे ग्रॅम खोबरं, वेलदोडे, जायफळ, शंभर ग्रॅम तूप, शंभर ग्रॅम दूध पावडर आणि एक किलो गव्हाचं पीठ. आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये अर्ध गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं. दोन वेळा भाज भाजलेलं आहे इथे आणि ते कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं. पीठ कुठेही कच्चं राहायला नको. पिठाचा छान सुगंध येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. मी इथे दोन स्टेपमध्ये हे पीठ भाजलेलं आहे. आता पाक करून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाक चांगला आला पाहिजे. पाकावरच ही बर्फी अवलंबून असते. यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेतलं आणि ही पद्धत सासूबाईंची अगदीच वेगळी आहे. आणि त्यामध्ये आपण जी दीड किलो साखर घेतली होती त्यामधली अर्धी साखर यामध्ये टाकलेली आहे. दोन वेळा ही बर्फी बनवणार आहोत, कारण ह्या कढईमध्ये दो एकाच वेळेस एवढी बर्फी बसणार नाही, त्यामुळे आपण दोन वेळा बनवणार आहोत. आणि साखर आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जे पीठ भाजून घेतलं होतं ते पीठ मी एका चाळणीने गाळून घेत आहे, कारण यामध्ये तुपामध्ये आपण भाजलेलं आहे त्यामुळे गुठळ्या झालेल्या आहे, त्या त्या गाळून घ्यायच्या आणि गुठळ्या मोडून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने गाळून घेतलं. यामध्ये आता हे अडीचशे ग्रॅम खोबरं घेतले, ते किसून घेतलं आणि ते मिक्स करून घेऊया. आणि वेलदोड्याची पावडर साखर टाकून करून घेतली, साखरने मिक मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि एक जायफळ किसून टाकलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जायफळ आणि वेलदोड्यांमुळे छान स्वाद येतो. त्यानंतर शंभर ग्रॅम दूध पावडर टाकलेली आहे. दूध पावडर तुम्हाला टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालेल. हे बघा, आपला इथे पाक रेडी होतोय. पाक तयार होत आला की त्यामध्ये दोन तीन चमचे पाणी आणि दोन तीन चमचे साजूक तूप टाकायचं. एका बाजूला ताटाला आणि परातीला तूप लावून घेतलेलं आहे. पाकामध्ये तूप आणि पाणी टाकल्यामुळे आपली बर्फी ही एकदम छान खुसखुशीत येते आणि कडक होत नाही. ही सासूबाईंची महत्त्वाची टीप आहे. येथे आता पाक झालेला आहे की नाही तो बघतोय. आपल्याला एक तारी पाक करायचा नाही. तुम्ही इथे डिशमध्ये बघू शकता, पाक टाकून घेतलेला आहे. पाकाची गोळी कडक होऊ द्यायची नाही. पाक एका ठिकाणी गोळा होतोय पण गोळी होत नाहीये, म्हणजे दोन तारी पाक बनवलेला आहे. आता ही कढई गॅसच्या खाली उतरवलेली आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं करून पीठ टाकायचं. एकाच वेळेस सगळं पीठ टाकायचं नाही. आपल्याला मिश्रण एकदम पातळ ठेवायचं आहे. यामध्ये मी अर्धच पीठ टाकलेलं आहे कारण दोन स्टेपमध्ये आपण बनवणार आहोत. हे बघा, या पद्धतीने मिश्रण पातळ ठेवायचं. घट्ट मिश्रण केलं ती बर्फी कडक होते आणि ती थापता येत नाही. हे बघा, असं पातळ ठेवायचं आणि पटकन परातीमध्ये ओतायचं आणि परात हलवायची. यामध्ये तुम्ही काजू बदामसुद्धा टाकू शकता. दोन ते तीन मिनिटातच बर्फी सेट होते आणि त्यानंतर तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने आपण काप करून घ्यायचे. ही बर्फी खायला खूप छान लागते, एकदम खुसखुशीत होते, कडक होत नाही. मुलांना भरपूर दिवस हा खाऊ डब्यासाठी पुरतो. ही गावाकडची पद्धत खूपच छान आहे. कमी साहित्यामध्ये तयार होणारी बर्फी आहे. आणि हे बघा, इथे मी बर्फीचे तुकडे करून घेतलेत. अगदी इझिली बर्फी निघते. चमच्याच्या साहाय्याने मी सर्व बर्फी काढून घेतली. बघू शकता बर्फीचं टेक्चर आणि खरंच खूपच छान बर्फी झाली होती. बर्फी तयार करण्यासाठी मी इथे दीड किलो साखर वापरलेली आहे आणि एक किलो पीठ घेतलं आहे गव्हाचं. त्यामध्ये अडीचशे ग्रॅम खोबऱ्याचा किस टाकलेला आहे आणि शंभर ग्रॅम दूध पावडर आणि शंभर ग्रॅम तूप, म्हणजेच ते दीड किलो होतं. त्यामुळे पिठाचं आणि साखरेचं प्रमाण सारखं न घेता पीठ एक किलो घेतलं आहे, म्हणजे त्यामुळे खोबरं दूध पावडर ॲड होते, ते सुद्धा दीड किलो होतं आणि साखर आणि हे मिश्रण एका प्रमाणात होतं. आता ही बर्फी जवळपास अडीच ते पावणे तीन किलोपर्यंत तयार होते. अगदी शंभर ग्रॅम तुपामध्ये बर्फी तयार केलेली आहे आणि एकदम छान बर्फी एकदम मस्त झाली आहे. बघा, हाताने पटकन तुटते आणि खायलासुद्धा खूपच छान लागते. तुम्हीही अशा पद्धतीने बर्फी बनवा आणि ही गावाकडची पद्धत अगदी छान आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.